काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
Hotel बघा, हे आहेत ना दशावताराचे कलाकार. आता ही पार्टी कुठली आहे दशावताराची? अच्छा, सगळेच सगळे, हा
जेवढे सगळे दशावतार आहेत आपण बऱ्यापैकी म्हणजे जे मेन महत्वाचे किंवा जे आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये मिळाले सगळ्यांचे.
त्यांचे. अच्छा, बघा कलाकारच आणि कलाकार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज गोव्यातून आम्ही निघणार आहोत. साडेनऊ वाजता पोचायचा होता साईटवर, दहा वाजले आहेत. कोणाची तयारी नाही झाली, माझी पण नाही, म्हणजे आंघोळ वगैरे झाली आहे, पण बाकी तयारी नाही, कपडे वगैरे सगळं पॅक करूच अजून. आणि उठला होती गावदार, तर बघूया कसो प्रवास होता तो. कारण जर लवकर झाला तर साताऱ्याक जाणार, साताऱ्यावरसून नरसोबाची वाडी, नाही नरसोबाची वाडीकच जाणार, काहीतरी साताऱ्यापासून पुढे असं आजूबाजू काहीतरी हा नरसोबाची वाडी त्यासून जवळ आहे, तर मग असून त्या मार्गे तरी. आणि लेटच झाला तर मग आपलं मुंबई गोवा हायवे ठरलेलो तिने जाणार. बघूया आता निघा काही इथून किती वाजतात. अजून एक तास तरी काही नाही गेलो, त्याच्यामुळं अकरा वाजता जरी निघाला तरी साडे अकरापर्यंत त्या साईटवर पोचला. थंयसून परत एका दुसऱ्या ठिकाणी जाऊन एक साईन एक पेपर अजून घेऊचा, तो घेतल्यानंतर म्हणजे साडेबारा एक वाजलो जर आणि निघाला तर आम्ही जातलो, पण दोनच्या पुढे गेलो क्रॉस झालो टाइम निघात तर मग नाही जात, कारण मग जाऊन असं विषय होतो की ते बंद होतं आणि आमका परवा काय पण करून म्हणजे उद्या काय पण करून मुंबईत असणं गरजेचं आहे. तर ते काम आहे सुलता रावत परत प्रॉब्लेम होईल. मग बघूया आता, चला नेमके कसून जाता आता बघूया, नंतर मग कसो प्रवास होता ते आपण बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, तो पण व्हिडिओ चांगलो होईल, आवडत तुमका. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला बघूया कसं होता आज. नाश्ता करून झालं, सव्वा अकरा वाजले, निघाला. बॅगे बिगे प्रत्येकाची, आणि माझी बॅग आहे आतमध्ये, ते दोघ जण बिल पे करता सगळं चालला होता.
थंयसून साईट, साईटवर ना दुसऱ्या एका ठिकाणी पेपर एक घेऊचा, साईन करून घेऊचा तिकडे, आणि तिकडून मग बघूया आता किती वाजतात ते. काय ह्या सगळ्या गोष्टी इझिली म्हणते एवढे इझी नाही आहेत, वाजते किती ते माहिती नाही. चला माझ्याबरोबर तुम्ही पण प्रवास. फायनली मित्रांनो सहींचा सगळा काम झालेला, तर आत्ता आम्ही निघालो. वाजले तीन, तर डायरेक्ट मुंबई गोवा हायवे पकडूनच येणार. आता मध्ये तिकडे जो साताऱ्याक जातो प्लॅन होतो ना तो नाही होणार. आता बघूया किती वाजता पोचावत, आता माहिती नाही. मध्ये जेवलाव पण नाही होता, मग काहीतरी जेवणार, गोव्यातून बाहेर पडूनच जेवणार पण, आणि मग थंयसून सुरुवात. चला आता बघूया कसो प्रवास होता. डायरेक्ट मुंबईसाठी निघाला. बाय. आता Maharashtra चालू होय ना रे, sindhudurg चालू. मित्रांनो जेवण बिवण झाला, जेवण करून ना या हॉटेलचं नाव बघा, या हॉटेलचा एक व्हिडिओ करतोय मी, तुमका विचारले दादांका हॉटेलचं नाव बी दाखवते बघा. हॉटेल हॉटेल बघा, ते आहेत ना दशावताराचे कलाकार. दादा ही पार्टी कुठली आहे दशावताराची? अच्छा सगळेच सगळे, हा
जेवढे सगळे दशावतार आहेत ना, त्यांचे आपण बऱ्यापैकी म्हणजे जे मेन महत्वाचे किंवा जे आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये मिळाले सगळ्यांचे.
त्यांचे. अच्छा बघा कलाकारच आणि कलाकार. अरे आणि त्यांनी ना एक कोण ते गौरव शिर्के एक नोट लिहिली आहे बघा, स्त्री पात्र करतात ते. ओमकार हॉटेल यांनी फोटो लावले बघा, एक नंबर काम केलं हे. हा हा
हे जे कलाकार आहेत ते सगळे
अच्छा, हे जुने कलाकार आहेत ना सगळे?
सगळे जुने कलाकार.
हा इकडे ना एक नोट लिहिलेली आहे, स्त्री पात्र करणार मी, तिचं नाव आहे. पुढे हा हा दाखवतो. दशावतार स्त्री कलर करायला व्हिडिओ तुम्ही थांबून नंतर वाचू शकता. बघा त्यांचं काय मत आता, भूमिका साकारतात ते आणि करताना त्यांना किती मेहनत आणि त्याचा सराव त्यांना म्हणजे सामान्य जीवन आपला नेहमीचा पुरुषाचा चालू असतो ना, बाईचा रूप घेऊन ते कामा करतात ना, त्याच्याबद्दल त्यांनी एक मनोगत आपला व्यक्त केला थोडक्यात. हे बघा, हे का गौरव शेळके, ही पण त्यांचीच नोट आहे, ही पण त्यांचीच आहे. एक गडी म्हणून करताना, होय मी गडी बोलते. बघा इथे ना त्यांनी आपला काम करताना येलेले अनुभवांचे सगळे गोष्टी मी पूर्ण वाचलंय या मगाशी. मस्त. वाजले किती रे? सावर्ड्याला पोचलो आम्ही आता, दहा वाजले. सावर्ड्याला पोचलो आम्ही. जेवणार बिवणार नाही आता, डायरेक्ट कुठे लोणेरे. लोणेरेला आम्ही ती भुर्जी खायला जाणार. लोणेरेला जाऊन भुर्जी खाणार. तर चहा चहा प्यायला थांबलो, कॉफी पिणार तिकडे आणि भुर्जी. मी जेवण बिवण दुपारी लेट जेवलोय, तीन तीन वाजता जेवलो मला वाटतं. तीन नाही, किती वाजता जेवलो आपण? साडेचार पाच वाजता ना, कारण तीन वाजता गोव्यावरून निघालो ना. हा, चार साडेचारला जेवलो. मग भूक तर नाही, कॉफी मग चहा प्यायला थांबलो. चला आता चहा येईल, पिणार, लगेच निघणार डायरेक्ट एका लोणेरे. तर चा चाय पिऊन जर बसलाव ना तिकडे ना, यांनी एक बॅनर लावलेला बघा श्रावण बाळाचा, त्याचे विचार बघा हे लिहिलेले, नक्कीच वाचा, स्क्रीनशॉट घ्यावा किंवा थांबवा व्हिडिओ आणि हे विचार वाचा. भारी आहेत.
आई वडिलांचा विचार करा.
इकडे पण बघा, हे बघा,
दुसरे काही विसरा, परंतु आई वडिलांना विसरू नका. त्यांचे उपकार अगणित आहेत, त्यांना विसरू नये.
हे बघा,
त्यांनी असंख्य वेदना सहन केल्या तेव्हा आपण पृथ्वी पाहू शकलो.
बघा मस्त विचार,
त्या पूज्य जनांची हृदय दगड बनून ठेचू नका.
भारी वाटले. सुविचार चांगले आहेत म्हणून मग तुमका दाखवूया.
याच्या पुढे मी सॉलिड झोपले, झोपवू लागली गाडीत पण, आणि गेल्यावर उतारले तो डायरेक्ट जाऊन झोपले. माहिती नाही पुढे मग व्हिडिओज बनवले नाही मी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण कराच करा. Bye bye.